दिवाळीचा फराळ इनकम्प्लीट आहे जोपर्यंत बनवत नाही खमंग khuskushit karanji. सगळ्यात आधी पीठ तयार करून घेऊया. अर्धा किलो मैद्यामध्ये चिमूटभर मीठ, अर्धी वाटी रवा आणि तुपाचं मोहन घालून व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घ्या. आता सारणासाठी कढईमध्ये खसखस घालून व्यवस्थित भाजून नंतर त्याच कढईमध्ये खोबरं घालून व्यवस्थित भाजून घ्या. आता एक चमचा तुपामध्ये रवा घालून व्यवस्थित खमंग भाजून घ्या. हे मिश्रण एकत्रित करून त्याच्यामध्ये वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स आणि पिठी साखर घालून व्यवस्थित एकसारखं करून घ्या. हे मिश्रण एकत्र झाल्यानंतर तयार आहे सारण. आता साठा बनवण्यासाठी दोन चमचे तुपामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करा. मळलेल्या पिठाचे चार गोळे करून व्यवस्थित चपातीसारखं पातळ लाटून घ्या. आता ह्या चपात्यांना केलेला जो साठा आहे तो व्यवस्थित चारी बाजूंनी लावून घ्या. चपाती जेवढी लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. त्यानंतर त्याचा व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा. हाताने पुन्हा एकदा रोल करून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. आता ह्या कापांच्या छोट्या छोट्या पात्या लाटून त्याच्यामध्ये सारण भरून व्यवस्थित पाण्याचा हात घेऊन किंवा दुधाचा हात घेऊन व्यवस्थित मिटवून घ्या. करंजा फुटता कामा नयेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये तेल ओतून अगदी मंद आचेवरती व्यवस्थित करंजा तळून घ्या.